सांगलीत मुख्याध्यापक असलेल्या वडिलांनीच आपल्या पोटच्या मुलीला मारहाण करत तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुलीला नीट चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाल्याने त्या रागाच्या भरात वडिलांनी मुलीला जात्याच्या लाकडी खुंट्याने बेदम मारहाण केली. त्या मारहाणीत मुलगी गंभीर जखमी झाली आणि तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. सांगलीतील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथे हा संतापजनक प्रकार समोर आला आहे. धोंडीराम भोसले असे लेकीला अमानुष मारहाण करणाऱ्या वडिलांचे नाव आहे, तर साधना हे मृत मुलीचे नाव आहे. साधना ही अतिशय हुशार मुलगी होती. तिला दहावीला ब्याण्णव टक्के गुण होते. म्हणून वडील यांची मुलीला नीट परीक्षेत चांगले गुण मिळवण्याची मोठी अपेक्षा होती. पण वडिलांची अपेक्षा पूर्ण झाली नाही. साधनाला नीट परीक्षेत कमी गुण मिळाले. त्यामुळे मुख्याध्यापक वडिलांचा राग अनावर झाला आणि त्यांनी साधनाला लाकडी खुंट्याने बेदम मारहाण करून तिची हत्या केली. ही घटना शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली. दरम्यान, लेकीच्या मारहाणीबाबत मुलीच्या आईने पोलिसात तक्रार दाखल केली असून आरोपी बापाला अटक केली आहे.